अकोला जिल्ह्यातील Telhara येथील कृषी सेवा केंद्राच्या बिकिंग बाबतच्या तक्रारी तालुक्यातील शेतकऱ्यांकडून प्राप्त झाले असता म्हणजेच महाबीज कंपनीचे बियाणे घ्यावयाचे असल्यास इतर कंपनीचे बियाणे त्यासोबत खरेदी करावीच लागेल, अन्यथा महाबीज बियाणे दिल्या जाणार नाही. या कारणाने अकोली रुपराव येथील शेतकरी रुपेश लासूरकर व गौरव लासूरकर या शेतकऱ्यांनी कृषी अधिकारी यांच्याकडे तक्रार केली.
अकोली रुपळातील मला सोयाबीनच्या पाच बॅगा लागत होत्या. मी दधिमती कृषी सेवा केंद्र इथं गेलो, त्यांना त्यांनी मला सांगितलं की पाच बॅगा भेटत नाही, तुम्हाला दोनच बॅगा मिळणार आहे. तर मी म्हटलं ठीक आहे, तर दोन बॅगा द्या. तर त्यांनी म्हटलं मला की त्या बॅगेसोबत तुम्हाला दुसरं काहीतरी घ्यावं लागेल, मला गरज नसताना. मी म्हटलं की गरज नाही मला दुसऱ्या कायची. ते म्हणले की तुम्हाला घ्यावाच लागेल. याच्यापासून त्रस्त होऊन मी मिलिंद वानखडे कृषी तालुका अधिकारी यांना कॉल केला, यांची भेट घेतली. यांनी मला आश्वासन दिलं की यांच्यावर कारवाई करणार आणि ते तिथं आले आणि त्यांच्यावर कारवाई केली.
या तक्रारीवरून कृषी अधिकारी मिलिंद वानखडे यांच्या भरारी पथकाने सापळा रचून Telhara येथील दधिमती कृषी सेवा केंद्रावर सखोल चौकशी केली असता त्या शेतकऱ्यांकडे महाबीज बियाणे सोबत इतर कपाशीचे बियाण्याची बिले आढळून आली. सदर बाबींचा पंचनामा तालुकास्तरीय भरारी पथकाने उपस्थितांच्या समक्ष करून पुढील कारवाईसाठी अहवाल परवाना अधिकाऱ्यांकडे पाठविण्यात आलेला आहे. सदर कारवाई तालुकास्तरीय भरारी पथकाचे प्रमुख तालुका कृषी अधिकारी मिलिंद वानखडे, कृषी अधिकारी नरेंद्र राठोड, मंडल कृषी अधिकारी उमेश कदम, कृषी सहाय्यक अविनाश मराठे, वरिष्ठ लिपिक विठ्ठल बिहाडे यांनी केली आहे. यावेळी कृषी अधिकारी यांनी तालुक्यातील शेतकऱ्यांना कोणतीही बियाणेबाबत व खताबाबत समस्या असल्यास तक्रार द्या, त्याची तात्काळ दखल घेऊ असे म्हटले आहे.
परंतु मागील दोन तीन दिवसामध्ये अशा तक्रारी प्राप्त झाल्या की महाबीजचे सोयाबीनचे बियाणे हे घेण्यासाठी शेतकरी गेला असता त्याला इतर दुसरे बियाणे किंवा खते घेतल्याशिवाय ते सोयाबीनचे बियाणे मिळत नव्हते. अशा तक्रारी प्राप्त झाल्यामुळे तालुकास्तरीय भरारी पथकाने दधिमती कृषी सेवा केंद्र येथे जाऊन सदर बाबीची शहानिशा केली. तेथे शेतकरी लासूरकर हे सोयाबीनचे बियाणे घेण्यासाठी गेले असता त्यांना दोन बॅग सोयाबीनच्या बियाण्यासोबत इतर कापूस किंवा इतर कंपन्यांचे सोयाबीनचे बियाणे घेतल्याशिवाय महाबीजचे सोयाबीनचे मिळणार नाही असे सांगण्यात आले. त्यानु त्यानुसार सदर शेतकऱ्याने कापसाच्या बियाण्याचे व सोयाबीनच्या महाबीजच्या बियाण्याचे बिल तयार केले आणि तालुकास्तरीय पथकाने तेथे जाऊन या बाबीची शहानिशा केली आणि त्याच्यात तथ्य आढळल्यामुळे सदर बाबीचा विस्तृत पंचनामा करून परवाना अधिकाऱ्याकडे कारवाईसाठी पाठवण्यात आलेला आहे.
आणि या ठिकाणी मला सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती करायची आहे की आपल्याला ज्या बाबीची ज्या निविष्ठांची कृषी निविष्ठांची खरेदी करायची असेल तर त्या निविष्ठांची खरेदी खरेदी करताना सर्वांनी पक्के बिले घ्यावे. तसेच कृषी सेवा केंद्र धारक म्हणतो म्हणून काहीही खरेदी करू नये. जे आपल्याला आवश्यक आहे त्याच बाबीची खरेदी करावी. जो कोणी निविष्ठाधारक जर अशी लिंकिंग करून विकत असेल तर त्याची तक्रार तालुका कृषी अधिकारी कार्यालय Telhara येथे करावी.
संदीप सोळंकेसह चंद्रकांत मोरे, विदर्भ न्यूज, Telhara.